गेली यार. हाय हाय हाय, तिथंच आहे तिथंच आहे. तिथं हाताला लागली. अरे हाताला लागली. भेटली भेटली. व्हिडिओ चालू आहे ना? काहीच.
गाईस देखो
हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा, कसा आहे कसा आहे भाई साहब, कशी आहे. दाखव दाखव जवळ दाखव. हे बघा,
मित्रांनो, साईज बघा केवढी मोठी भेटलेली आहे.
मला दाखव मला दाखव मला दाखव.
बामण्या भेटलेल्या आहे, बामण्या.
हा बघा आजचा भावना कधीच ना काढली. एक नंबर. चल भाई, मी काठी टाकले म्हणून राहिली हा ती.
हम्म.
चार पकडले.
तशा औषध टाकल्यासारख्या पकडल्या आहेत.
अरे भाई, आपला नाद करायचा नाही, आपण आपण लय डेंजर आहे, आपण डेंजर आहे डेंजर.
हे
हो तुझ्या हातातला पण दाखव. हे बघा लगेच कसल्या पकडल्या. आणि हे बघ आत्तापर्यंत आम्ही किती पकडल्या,
बघा,
अशा पकडल्या. चल चल पकड. अजून आपण पुढे गेले. दाखव जवळ करून दाखव
हे बघा मित्रांनो,
कशी आहे बसली बघा. तिला हात कधी पण टाकायचा असेल ना मागून घेऊन टाकायचा असेल ना मागून पकडायचा, म्हणजे शेपटीकडनं हात टाकायचा. जवळ दाखव, हात हात दाखव माझा हात हात दाखव. बघा असा हात टाकायचा, पूर्ण बसले मग आरामात पकडायचा, ती काही जायत नाही मग. हे बघा असं अशी बघ. ही घालवली. चल तू बोललास तर तिला घालवली, <laughs> पकडली असतीस रे. हे बघा इथंच व्हिडिओ चालू ठेवा. ही मोठी आई ग माझी का बाय, कधलीतच तुला यायचा होता. हे माझ्या पायात आहे, हाय पायात पकडली तिला, पायात गेली.
हे बघा मित्रांनो,
हे बघा पायात गेली आणि तिला पकडली, पायात गेली आणि पकडली कशी कचकान. हे बघ ही बघ ही बघ आणि ही बघ
मीही दाखवतो.
आणि ही बघ, ही बघा ही बघा तिकडे दाख बघ आहेत का. हे बघ हे बघा आपण कसं पकडतो भाई कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या व्हिडिओना सपोर्ट करताय तुम्ही सर्वांनी आणि असंच सपोर्ट राहू द्या. जाम भेटलाय बघा. बघा का अर्धा किलो झाले, अर्धा किलो. हे बघ कशा लागलेत बघा, हे बघ कशा लागलेत बघा, हे बघ कशा लागलेत बघा. ते बघा पूर्ण तिथपर्यंत, पूर्ण तिथं. आता एक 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 इकडे खाली, खालच्या साईडला येतो तर एक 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 पकडतोय. घाई नाही करायचं. ही एक मोजा, एक
एक.
उसकल्या उसकल्या, दोन. जरा ओढू शकतो आपण. तर ह्यांना व्हिडिओमध्ये कसा दाखवू रे? आणतोस का मोबाईल तिकडे? खालून नाही, खालून ना, मला पाणी हलायला नको. या बघा, त्या बघा किती येते एकाच ठिकाणी. या बघ इथं. ही बघा, तुम्हाला वाटेल की त्याच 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 दाखवतोय, पण नाही, हे नवीन नवीन आहे. आई ग कचरा. आर्यन पकडतो आपला भाऊस पकडला. अजून की बघ इथे काय बघा, माझ्याकडनं कसं शिकलाय पकडायला एक एक. खालून हात टाक, मागं पाठी पाठी चांगला हात टाक. ऐ ग, प्रॅक्टिस होते प्रॅक्टिस.
या हातात सुटते.
बघा, अरे शेवटी पकडला, शेवटी पकडलं. आपण दमला तर आर्यन पकडतोय.
हे बघा.
कसे आहेत कसे आहेत हे बघा, आर्यन पण पकडले मस्त. ही बघा, हीच होती ती. कसा आहे म्हावरा, कसा कसा
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
ही दाखव ही व्हिडिओ मध्ये दिसते.
हम्म.
मागे घेता ही जाईल, वाटलंच जाईल.
हे बघ.
हा
अशी हे बघ, हाय मला दिसते. हे बघ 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 बाहेर आली.
सारांचा नशिबी. काय चालू करायचं काय?
हो हाय. अरे हे बावलटा हे बघ इथंच बसले.
कुठे आहे
हे बघ हे बघ हे बघ चालू आहे.
व्हिडिओ चालू कर. कुठं आहे
ही ही बघ रांडचे. हे बघ हे बघ खालती गेले.
बाबू? हा बघा, हा बघा मावरा कसा आहे, कसा आहे मावरा. ठीक आहे,
हे बघ हे बघ
हम्म हीच आहे, हीच आहे.
हीच ती
लक्ष ठेव तुझ्यावर. वय वय वय. अरे ही कोणती निघाली?
तीच आहे.
तीच आहे काय? ती बसले नाही ना आता बघ माझ्या हातात येईल बरोबर. भाई अंदाज बोलतो त्याला, अंदाज. तू बघ
हे बघ.
भावानो, दाखव जवळ नाही, एकदम जवळ दाखव कसा आहे हा मावरा. आई ग, दोन तीन चार पाच आहेत. ही बघा गाईज कशी आहे, आणि ही बघा इथे काय. सो गाईज तुम्हाला दाखवतो आता आम्हाला किती कोलब्या भेटल्यात त्या. ह्या बघा आजींच्या हातात आहे, आई पण आले. आणि आता बघूया दोन. ह्या बघा कोलब्या
हे बघा गाईज.
कसे आहेत, कोळंबी कसे आहेत,
कसं पकडलं तेवढ्या?
कसे आहेत. थांब आता बंद कर. सो ह्या बघा आम्ही किती पकडल्यात. कशी मजा आली का नाही?
हा, खूप मजा आली.
खूप खूप मजा आली, खूप धमाल केली आम्ही कोळंब्या पकडताना. आणि ही व्हिडिओ एवढीच असणार आहे. आम्ही ह्या दीड तासामध्ये पकडल्या एवढ्या कोळंब्या आमच्या नदीतल्या गोड्या पाण्याच्या. तर ही व्हिडिओ एवढीच असणार आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूया आपण अशाच एका आणखी एका पुढच्या व्हिडिओमध्ये.